बारामतीमध्ये रावणाविरुद्ध आमची लढाई आहे. आम्ही गेली काही वर्ष जी चूक केली ती आता अजित पवारांचा पराभव करून दुरुस्त करू, असं शिवतारेंनी म्हटलंय. तर त्यांच्या आरोपांना अमोल परांजपे यांनी उत्तर दिलं. आता ठाण्यातील शिंदेशाही संपवायची का, असा सवाल परांजपेंनी शिंदेंना विचारलाय. याबाबत मुख्यमंत्री शिंदेंनी स्पष्ट करावं, असा थेट इशाराही त्यांनी दिलाय.
आम्ही केलेलं पाप आहे, या पापाचं परिमार्जन हे आम्हालाच करावं लागेल या मतदारसंघातील मतदारांना. आणि म्हणून ही लढाई आहे. या रामायणातला रावणाच्या विरुद्ध लढणारा, रामाच्या बरोबर असणारा बिभीषण Vijay Shivtare.
2014मध्ये कल्याणच्या जनतेने विचारायला पाहिजे होतं का की डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं काय योगदान होतं त्यांना मतदान करताना? आम्ही असं ठाणे जिल्ह्यातल्या लोकांनी म्हणायचं का की परिवारवाद बाद झाला, पवार विरुद्ध पवार नको, पवारांना मतदान करू नका, मग ठाणे जिल्ह्यातील शिंदेशाही हरवायची का? अशा प्रकारचा प्रश्न देखील ठाण्यातील जनता विचारू शकते.